संगमनेर तालुक्यामध्ये प्रचाराच्या तोफा धडकू लागल्या आहेत. ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहेत. या ठिकाणी तेरा उमेदवार उभे असून प्रत्येक उमेदवाराच्या प- प्रचार सभा या ठिकाणी होत आहेत. परंतु या तालुक्यामध्ये काही अ, जे Rajan Shinde युवा मंच आहे, या युवा मंचच्या माध्यमातून हजारो हजारो तरुण वर्ग एकत्र येऊन अ, कामे, विविध विकास कामे करत आहेत. एकत्र येऊन प्रकर्षाने काही निर्णय, राजकीय निर्णय जर घेतला तर त्यांचा हा निर्णय तालुक्यासाठी मोठा निर्णायक असा निर्णय राहणार आहे. आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी अध्यक्ष आहेत Rajan Shinde, त्यांच्याशी बोलूयात. दादा, आता हे जे अ, सध्या राजकारण चालू आहे, त्या राजकारणाकडे तुम्ही कसं पाहताय? तुम्ही संगमनेर खुर्दच्या माध्यमातून अनेक लोकांच्या संपर्कात आहात. तुम्ही संगमनेर खुर्द गटामध्ये अ, मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्याचं दिसून येते प्रकर्षाने. काय सांगाल?
सर्वप्रथम मी सर्व आपल्या मतदार बंधू भगिनींना हेच आवाहन करेल की येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर आपलं मतदान घडून यावर्षी एक विश्वविक्रम या ठिकाणी स्थापन करून सर्वात जास्त मताधिक्य करावं, ही माझी सर्व आमच्या Rajan Shinde युवा मंच मार्फत सर्व संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द गटातील मतदारांना असं आव्हान आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीतच नक्कीच या ठिकाणी ज्या भूमिका आहेत त्या सर्व स्पष्ट होतील. आमच्या Rajan Shinde युवा मंचची देखील भूमिका स्पष्ट होईल आणि भविष्यात देखील तरुणांच्या ज्या प्रश्नांमध्ये आमचा सर्व युवा मंच कायम उभा असतो, तर त्या संदर्भात आम्ही कायम काम करत असतो, तर त्या भूमिकांना आम्ही वाव देण्यासाठी कायम कार्यरत राहू.
संगमनेर खुर्द गटामध्ये तुम्ही अनेक विकास कामं केले, ज्यांना टँकर नव्हते, म्हणजे आपल्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी टँकर जातात अजूनही, परंतु टँकर ज्या गावात अ, पोहोचत नव्हते त्या गावात तुम्ही टँकर पोहोचवलेत. शिंदे अ, जे आहे अ, तालुक्याचे आपले गटाचे तुमचे अ, जिल्हाध्यक्ष, त्या जिल्हाध्यक्षांनी किंवा त- ता- जिल्हा परिषद सदस्यांनी कधी या गटाकडे लक्ष दिलं नाही म्हणून तुम्ही त्या कार्यात उतरलेत?
नाही, असं काही नाही आहे. आता सर्वप्रथम आता ह्या मागच्या दोन हजार तेवीस साली पावसाळ्याचं नक्कीच दुष्काळाचं सावट होतं. तेवीसच्या शेवटच्या एप्रिल मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस कमी पडला, त्यामुळं चोवीसच्या एप्रिल मे आणि जूनमध्ये जोपर्यंत पाऊस चालू होत नाही तोपर्यंत दुष्काळाची या ठिकाणी उणिवा भासत होत्या, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दुष्काळ जाणवत होता. तर बरंच आमचा संगमनेर खुर्द जिल्हा परिषद गटामध्येच नाही तर पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये देखील आमचा Rajan Shinde मंच काम करत असतो. त्या ठिकाणी आमच्या सर्व मित्रपरिवाराचा आग्रह होता की पाण्या वाचून त्या ठिकाणी काही गोष्टी होत होत्या, त्यामुळं आम्ही एक नैतिक जबाबदारी म्हणावा किंवा मग एक आमचं या ठिकाणी युवकांचं कर्तव्य म्हणावं की आम्ही ते केलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून आम्ही ते टँकरची त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याची खूप गरज आहे त्या ठिकाणी आम्ही पूर्तता केली. बस आमचं एवढंच होतं, त्याचं काही राजकीय काही हेतू वगैरे किंवा कोणत्याही गोष्टीचा या ठिकाणी स्वार्थ नव्हता की एक आपल्या मायबाप गोरगरीब जनतेची सेवा करणं हाच या मागचा सर्वात मोठा उद्देश होता.
आता तुम्ही म्हटलात की राजकीय स्वार्थ नव्हता, परंतु जे तुमचं जे Rajan Shinde युवा मंच आहे, या युवा मंचच्या माध्यमातून तुम्ही हजारो तरुण एकत्र केलेत, मग काय उद्देश आहे तुमचा?
नाही, हेच का भविष्यातील जी आपली येणारी पिढी आहे ती एकदम सक्षम झाली पाहिजे. त्यांच्या जबाबदाऱ्या किंवा त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना मूलभूत हक्क, त्यांच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आणि भविष्यात आपल्या अजून कोणत्या गोष्टी असतील का त्या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये अनेक वेळा तरुणांना बऱ्याच गोष्टींना त्या ठिकाणी कोणत्या फायनान्शियल अडचणी असतील किंवा काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतील त्या ठिकाणी त्यांना येत असतात. त्याच्यासाठीच आम्ही Rajan Shinde युवा मंचची स्थापना केली. मागच्या पाच सहा वर्षापासून आम्ही संपूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करत आहोत. त्याच्या माध्यमातून काम आमचं प्रामाणिक आणि त्या ठिकाणी चांगलं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात युवकांची फळी आमच्यासोबत या ठिकाणी तयार झाली आहे. हे आमचं सर्वांचं एक आमचं गर्व आहे की भविष्यातही त्याच्या माध्यमातून आम्ही अजून आपल्या युवकांना न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
असंही म्हटलं जातं की Rajan Shinde युवा मंच आहे ते कुणाला मतदान करतील तालुक्यामध्ये? जर एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या उमेदवाराला जर मतदान केलं तुम्ही तुम्ही जर ठरवलं तर तुमचं मतदान हे निर्णायक ठरू शकतं, एखाद्या म्हणजे आमदार घडू शकतो तुमचं मतदान, या इथपर्यंत चर्चा आहे. काय वाटतंय?
नाही, ते बरोबर आहे. आता प्रत्येकाचे <laughs> प्रश्न उत्तर असतातच. कसं नाही, आता उमेदवार शेवटी दोन्ही पण आमचे जवळचे संबंधितच उमेदवार आहेत, त्यामुळे आमची भूमिका तर कुठे आमच्या युवा मंच कुठे नाहीच आहे. परंतु शंभर टक्के तरुणांच्या प्रश्नांमध्ये भविष्यामध्ये जे धोरणात्मक विजन ज्याचे असतील किंवा ज्या उमेदवाराकडे पुढील कामकाजाविषयी पूर्ण आमचं विजन क्लिअर असेल त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के साथ देऊ, अशी आमच्या सर्वांची या ठिकाणी मागणी आहेच. सर्वांचं मला त्यासाठी आग्रह असतो की आपण या ठिकाणी भूमिका स्पष्ट करू. पण मी सगळ्यांना बोललो की ज्या वेळेस आपल्या सर्व काही गोष्टी क्लिअर होतील त्यावेळेस आपण हे पुढचा विचार नक्की करू सगळ्यांच्या सोबतीने.
तालुक्यात जर पाहिलं तर तेरा उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहे, परंतु खरी लढत जर पाहिली तर महायुतीचे अमोल खताळ असतील किंवा महाविकास आघाडीचे बाळासाहेब थोरात असतील, यांच्यात ही खरी लढत होताना आज सध्या तरी दिसते. तर ह्यामधील कोण आमदार व्हावं असं वाटतं तुम्हाला?
तसं आमचं काही स्टेटमेंट नाही त्याबद्दल, पण दोन्ही पण तुम्हाला आत्ता बोलल्याप्रमाणे दोन्ही उमेदवार आमचे संबंधित आहेत. एक आमचे मार्गदर्शक आहे, एक आमचे भाऊ आहे. त्यामुळे आमची काही या विधानसभेत काही भूमिका आम्ही ठेवणार नाही. परंतु काही गोष्टींना अनुसरून जे आमच्या आमचं जे विकासाचं विजन आहे की Rajan Shinde मंच जिल्हा परिषद शाळेंसाठी काम करतो, Rajan Shinde मंच आपल्या स्वखर्चातून रस्त्यांसाठी काम करत असतो, स्वखर्चातून लाईटसाठी काम करतो, पाण्यासाठी काम करत असतो. त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टींना आम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के भूमिका ठेवण्याचा प्रयत्न करू.
तर तुम्ही आता बोलले स्वखर्चातून एवढी तुम्ही विकास कामं करतायत, म्हणजे कुठलं पद नसताना, कोणत्या पक्षाचा झेंडा नसताना तुमच्या हातात तुम्ही स्वपक्षाने स्वखर्चाने कामं करतायत, परंतु भविष्यात मग कुणाचा झेंडा हातात घेणार तुम्ही?
अजून ठरलं नाही. आता आमचे जे सर्व युवा मंच जे कोर कमिटी आहे की ज्याच्या माध्यमातून आम्ही सर्व कामांची आखीव रेखीव पद्धतीने बांधणी करत असतो, तर त्याच्या माध्यमातून आमची लवकरच त्या संदर्भात बैठक होणार आहे. आमच्या सर्वांच्या त्या सोबतीने जे खास आमचे कमिटीतले मेंबर आहेत त्यांच्या सर्वांच्या आणि काही सल्लागार आहेत त्यांच्या सर्वांच्या मदतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही लवकरच काहीतरी भूमिका घेऊ.
एवढं बोलतो.
आता तुम्ही म्हटलात की ठीक आहे, भूमिका घेऊ, हे नंतरचं म्हणजे ज्याची सत्ता येईल त्याच्या बाजूने तुम्ही जाणार असाल, असं काही चित्र?
नाही, असं काही नाही. ज्याची सत्ता येईल त्याच्या बाजूने असं आमचं नाहीच आहे. आमचे जे मग आम्ही आधीच आत कोणत्या तरी पक्षात प्रवेश केला असतो, त्याच्या माध्यमातून कामं केले असते. जिकडे सत्ता उसकी लाठी उसकी भैस आमचं नाही आहे. त्या ठिकाणी ज्या गोष्टी करायच्या आहेत, समाजाला ज्या गोष्टींची गरज आहे त्या ठिकाणी आम्ही त्या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळे कुठं सत्ता येईल किंवा काय येईल आम्हाला याचा काही फरक पडत नाही. सर्वांना माहिती आहे, Rajan Shinde यांचं काम निस्वार्थी आणि प्रामाणिक आहे. भविष्यातही हेच ध्येय धोरणं ठेवून आम्ही समाजासाठी शंभर टक्के आमचा देण्याचा आम्ही प्रयत्न असणार.
पण आता सध्याचं आपल्या तालुक्याचं जर वातावरण पाहिलं तर सध्या ही निवडणूक कुठं जातीवादीचा रंग येतोय, कुठं जाती जातीचा वास येतोय असं वाटतं?
नाही, आता संगमनेर तालुका तर अ, पहिल्यापासूनच सर्व लोकच अ, आपल्याला म्हणता येईल की अजिबात जातीवाद कोणत्याच ठिकाणी आपल्याला बघायला दिसत नाही. सर्व बंधुभावाचे भावनेने असतात. आता कोणताही कार्यक्रम त्या ठिकाणी असला तर सर्व समाजाचे लोक एकत्र होऊन ते कामात का-, कामात असो, कार्यक्रमात असो सहभाग घेत असतात. त्याच्यामुळं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जातीवाद संगमनेर तालुक्यात बोलता येणार नाही आपल्याला का आहे असं नाहीच.
बस, संगमनेर तालुक्यातील युवकांना काय सल्ला द्याल?
संगमनेर युवकांना एवढाच सल्ला देईल की खऱ्याच्या बाजूने आणि ज्याचं काम प्रामाणिक आहे, ज्याला काम करण्याची आवड आहे, ज्यांनी काही गोष्टी केल्या आहेत, त्यांचे विजन काही चांगले आहेत, अशा आपण हे उमेदवाराला किंवा कोणत्याही म्हणाल आपले तुम्ही जे तेरा उमेदवार सांगितले ते आत्ताच्या विधानसभेच्या रणांगणात उतरलेले आहे संगमनेर विधानसभेच्या माध्यमातून, तर त्यांनी त्या ठिकाणी आपलं मतदानाचा हक्क केला पाहिजे आणि सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं हीच आमच्या Rajan Shinde यांची इच्छा या ठिकाणी आहे.
मतदानाचा हक्क सर्वांनी बजावला पाहिजे. तसेच जो अ, जो उमेदवार युवकांच्या हिताचं पाहिल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याची ग्वाही Rajan Shinde यांनी दिली. तसेच महत्त्वाचं म्हणजे हे मतदान यु- युवा मंच जे मतदान आहे ते भविष्यात निर्णायक ठरणारच आहेत याबद्दल शंका नाही. न्यूज स्टेटसाठी अमोल मतकर, संगमनेर.